नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. इयत्ता पाचवीची जी वार्षिक परीक्षा आहे त्या वार्षिक परीक्षेअंतर्गत इंग्रजी विषयाचा अभ्यास आपल्याला आज करायचा आहे. त्या विषयाची सराव प्रश्नपत्रिका आज आपण सोडवून पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने द्वितीय सत्रावर आधारित तुम्हाला प प्रश्नपत्रिका येणार आहे. आपल्याला वार्षिक परीक्षा ही पन्नास गुणाची असणार आहे. दहा ओरल म्हणजेच तोंडीला आणि चाळीस गुण हे लेखीला असणार आहेत. पन्नासपैकी अठरापेक्षा जास्त गुण मिळ मिळाले तरच तुम्ही या परीक्षेमध्ये पास होऊ शकता. त्यासाठी आपण या प्रश्नपत्रिकेचा सराव करूया. ओके, चला आपण प्रथमतः तोंडी प्रश्नपत्रिका अभ्यासूया. तर पहा, यामध्ये क्वेश्चन नंबर वन आहे, Read the following sentences and answer the questions given below orally. तर तोंडी उत्तरं द्यायची आहेत. इथं सेंटेन्सेस दिलेले आहेत. The blacksmith and the carpenter began their work early in the morning. I want to show you a simple musical instrument. There was a lovely garden around the cottage. The lion walks on padded paws. We should always speak gently. We should never shout. George Washington Carver was born in eighteen sixty one. तर या ठिकाणी प्रश्न आहेत. क्वेश्चन नंबर वन पहा, Who began their work early in the morning? तर याचा आन्सर इथं आहे, The blacksmith and the carpenter began their work early in the morning. Okay, second question आहे, What does Cherry want to show you? तर पहा, Cherry wants to show you a simple musical instrument. Want to show you a simple musical instrument. Third question आहे, Where was the lovely garden? तर पहा, A lovely garden around the cottage. Lovely garden was around the cottage. How does lion walk? The lion walks on padded paws. Question fifth, state any one rule to follow while speaking. तर पहा, we should always speak gently, first rule. Second rule, we should never shout. Question number six, in which year was George Washington Carver born? George Washington Carver was born in eighteen sixty one. तर अशा पद्धतीने ही जी प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्हाला तोंडी द्यायची आहेत. ओके, क्वेश्चन नंबर सेकंड आहे, Recite the given poem with proper rhyme and action. तर ही राईम्स तुम्हाला विथ ॲक्शन म्हणून दाखवायची आहे. त्यासाठी रिसाईट करा, पाठ करा. रायटिंग सेशनमध्ये पहा, रायटिंग सेक्शन आहे. Question number three, complete the following A question, write related words in the given boxes. Teacher, teacher स्कूलशी related आपल्याला लिहायचे आहेत. स्कूलशी रिलेटेड आहे टीचर, स्कूलशी रिलेटेड तुम्ही लिहू शकता स्टुडंट, स्टुडंट्स पण असतात ना स्कूलशी रिलेटेड. स्कूलशी रिलेटेड तुम्ही लिहू शकता क्लासरूम, बुक, नोटबुकसुद्धा तुम्ही स्कूलशी रिलेटेड लिहू शकता. ओके, हां, आता question number three, B question. Look here, observe the following picture, A garden and write the names of the following object using index. तर पहा, इथं गार्डन मॅप आहे आणि इथं इंडेक्स दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी त्यांचे चिन्ह दिलेली आहेत आणि इथं गार्डनमधील ऑब्जेक्ट्स आहेत. तर तुम्हाला खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. खालील प्रश्नांची उत प्रश्न काय आहेत आपण पाहूया इथं. तर तुम्हाला या गार्डनमध्ये वन वन नंबरला काय दिसतं इथं? स्विंग्स. या ऑब्जेक्टला म्हणतात स्विंग. तर स्विंग तुम्हाला इथं लिहायचं आहे. सेकंड नंबर इथं पहा काय आहे? स्लाईड, स्लाईड लिहायचं आहे. थर्ड नंबर फाउंटेन, फाउंटेन हा शब्द तुम्हाला इथं लिहायचा आहे. अगदी सोपा पेपर आहे, फक्त समजावून घ्या. ओके, चला पुढील प्रश्न, question number four. Question number four, solve the following, choose and circle the correct objective words. तर पहा, हाय, हायशी अपोजिट वर्ड तुम्हाला शोधायचा आहे. तर हायशी अपोजिट वर्ड्स आहे हाय, लो, तर तुम्ही त्याला सर्कल करू शकता. स्ट्रॉंग, वीक याला तुम्हाला सर्कल करायचं आहे. ओके, यामध्ये बी क्वेश्चन आहे, match the words with their similar meaning words. तर पहा, जम्पचं सिमिलर वर्ड आहे हॉप, फादर सिमिलर वर्ड आहे डॅड, डिश सिमिलर वर्ड आहे प्लेट. तर तुम्हाला हे सिमिलर वर्ड या ठिकाणी लिहायचे आहेत. ओके, पुढील प्रश्न आपण पाहूया, क्वेश्चन नंबर फिफ्थ. या ठिकाणी ही पॅसेज दिलेला आहे. या पॅसेजवर आधारित इथं काही ॲक्टिव्हिटीज दिलेत. तर आपण पाहूया कोणती ॲक्टिव्हिटी दिली आहे. पहा इथं, fill in the blanks. Carver told the farmers to grow crops like dash dash and dash dash. तर याचं उत्तर इथं आहे बघा, Carver told them crops to grow crops like dash डॅशच्या इथं येतं पीनट्स. काय येतं? Peanuts and beans. इथं तुम्हाला पीनट्स हा शब्द रिकाम्या जागी लिहायचा आहे. ओके, चला पुढे पाहूया आपण.
इथं तुम्हाला या परिच्छेदावर आधारितच आहे. आपण आधी प्रश्न वाचूया, मग उत्तर सांगेन मी तुम्हाला. तर पहा इथं complete the web. What did Carver make from peanuts? इथं शुगर आणि बूट पॉलिश दिले आहे. इथं काय येईल ते आपण पाहूया. कार्वर मेक फ्रॉम पीनट्स, इथं पहा, इथं तुम्हाला आहे from peanuts he made sugar, ink, boot polish, colours, soap, paper, tiles, butter, plastic, milk. As many as three hundred things. यातील कोणतेही दोन थिंग्स तुम्ही तिथं लिहू शकता. आपण इंक आणि पेपर या ठिकाणी लिहूया. इंक आणि पेपर आपण इथं लिहू शकतो. Ink, paper. Okay, तुम्हा तुम्ही इतरही चूज करू शकता लिहिण्यासाठी. आता चला क्वेश्चन नंबर सी आपण पाहूया. क्वेश्चन नंबर सी आहे make meaningful words from the given jumbled words. या ठिकाणी जम्बल्ड म्हणजे मिक्स असे लेटर्स दिलेले आहेत, त्यापासून तुम्हाला मिनिंगफुल वर्ड तयार करायचा आहे. तर पहा यापासून वर्ड तयार होतो म्युझियम. काय तयार होतो? Museum, M U S E U M. आणि इथून वर्ड तयार होतो प्लास्टिक. कोणता तयार होतो? प्लास्टिक. तर अस्ताव्यस्त दिलेले जे लेटर्स आहेत त्याला योग्य क्रमाने लावून तुम्हाला अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार करायचे आहेत. ओके, चला क्वेश्चन नंबर सिक्स आपण पाहूया. क्वेश्चन नंबर सिक्स आहे do as directed. A question, use correct punctuation marks, question mark, exclamatory and full stop आहे. The car is red, इथं फुल स्टॉप येईल. Where is the bag, question mark येईल. What a beautiful weather, इथं एक्सक्लामेटरी चिन्ह म्हणजे उद्गारवाचक चिन्ह येईल. ओके, चला क्वेश्चन नंबर सिक्समधलं बी क्वेश्चन आपण पाहूया. Observe the given table and use clues from it to make meaningful paragraph. तर तुम्हाला इथून मिनिंगफुल पॅरेग्राफ इथं तयार करायचा आहे. पहा मिनिंगफुल पॅरेग्राफ, तर तुम्ही लिहू शकता I always speak, I घ्यायचं, ऑलवेज घ्यायचं आणि हा बॉक्स घ्यायचा. Always speak politely to teachers.
To teacher. Second येत आहे I they always eat vegetables. They always eats vegetables. एका ओळीला एकच वाक्य शक्यतो लिहा. सेकंड येत आहे बघा काय, they never use plastics आणि दे ने किंवा we never waste water. अशा पद्धतीने तुम्ही इथं आणखी दोन वाक्य लिहू शकता. पुढे पहा, Question number seven, framing questions. Rearrange the words to form a meaningful question. Saturday where were you last. तर इथं तुम्हाला मिनिंगफुल क्वेश्चन तयार करायचं आहे. Where were you last Sunday, sorry Saturday. झालं. नेक्स्ट क्वेश्चन आहे do you have any pets question mark. Okay, चला next. Complete the conversation on the given situation with the help of the picture. Situation: Raju and Reena are engaged in a discussion on fruit. फ्रूटवर discussion करत आहेत. राजू विचारतो, dash dash many mangoes are there in the basket. इथं येतं how many mangoes. मग रीना उत्तर, there are four mangoes. Four mangoes in the basket. बास्केटमध्ये four म्हणजे चार मँगो आहेत. C, frame a meaningful question from the given word what. मग तुम्ही इथं what is your name करू शकता. What is your name, what is your father name, what is your brother name, what is your school name तुम्ही तयार करू शकता. Okay, next question number eight. Observe the picture carefully and complete the given paragraph on moon. तर इथं पिक्चर पाहून तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे. पहा इथं हां शब्द दिलेत, love, closest, astronauts, earth and study. तर पहा, hello peop hello people on earth, I am your closest neighbour. Closest neighbour. I go round and round the earth. म्हणजे तो पृथ्वीच्या भोवती फिरतो. You always see only one side of me. You never see the other side or other half of me. People on earth love me. They write stories and poems about me. They send spacecrafts to study me from close. Do you know two astronauts?
Two astronauts from Earth landed on me once. Maybe someday other people on Earth will also come to visit me. I am the moon. अशा पद्धतीने तुम्ही दिलेले हे शब्द वापरून, योग्य ठिकाणी वापरून हा पॅरेग्राफ परिच्छेद तुम्हाला पूर्ण करायचा आहे. Okay, next question number nine. Complete the following letter with the help of given clues. तर या क्ल्यूचा वापर करून तुम्हाला हे लेटर पूर्ण करायचं आहे. तर पहा, क्ल्यू इथं दिलेले आहेत, year, wish, thank, today, world. तर पहा, Dear mother, hope you are doing well. My studies are going on very well. I am writing a letter to wish you, wish येतं इथं, to wish you a very happy Mother's Day. Happy Mother's Day, Mom. Whatever I am today, इथं काय येतं आहे? Today. Whatever I am today because of you. All the days of the year म्हणजे वर्षाचे सर्व डि दिवस is Mother's Day. There is nothing in day there is nothing in this world, या जगामध्ये, विदाऊट अ मदर, जगामध्ये आईशिवाय काहीच नाही. Thank you for thank you for all the things you have done for me. So best wishes to you. How is dad and all the other family members? Love to all of you. Yours lovingly. अशा पद्धतीने तुम्हाला हे लेटर पूर्ण करायचं आहे. ओके, चला पुढील क्वेश्चन आहे, शेवटचा प्रश्न आहे. तर पहा, Read the following paragraph and complete the flow chart making paper dog. Paper dog बनवण्याचा जो फ्लो चार्ट आहे तो तुम्हाला इथं पूर्ण करायचा आहे. How to make paper dog. तर पहा, Take a square of paper. तर इथं तुम्हाला लिहावं लागेल take a square of paper. Okay, पुढं सेकंड दिलेलं आहे, Fold the paper diagonally in half to make a triangle. Third कृती काय दिलेली आहे? Fold one fold one corner down. Okay, third line, third sentence. Fourth sentence आहे do the same do the same to the other side. मी तर जागा नाही म्हणून लिहित नाही आहे. To the other side. Fifth वाक्य काय? Fold the bottom Fold the bottom corner up. Bottom corner up. Six दिलेलं आहे, Cut a circle cut of paper for a nose and glue it on. आणि शेवटचं वाक्य आहे, Draw on eyes and any other details and you are done. ते इथं लिहायचं आहे तुम्हाला शेवटचं वाक्य. अशा पद्धतीने आपण पाचवीची जी वार्षिक परीक्षा होणार आहे त्या संदर्भातील सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवलेली आहे. भरपूर सराव करा, प्रत्येक गोष्टी समजून घ्या, नक्कीच तुम्हाला पाचवीच्या परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. Thank you.